कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा मी प्रथमतः निषेध करतो.
लाऊडली बोला.
मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ न्यायालयीन कारवाई पूर्ण करून रस्त्यावर फाशी द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला आणि न्यायालयाला मागणी करतो. आपल्या म्हणण्यानुसार की ही प्रेस घ्यायला वेळ झाला असं आपलं म्हणणं आहे, परंतु आरोपीच पकडले नव्हते आणि आरोपी पकडले नसताना आपण त्या संदर्भात काय काय प्रेस घ्यायची हा विषय आमच्यासमोर होता. पण ज्यावेळेस आरोपी पकडले आणि आरोपीच्या चौकशा पण सुरू झालेल्या आहेत, आपण पाहतोय, आपणच दररोज टी व्हीवर अपडेट देतात सगळ्या गोष्टीचा. पहिले सुरुवातीला जे आरोपी पकडले त्या आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. आता काल परत तारीख होती, काल पाच दिवसाची सॉरी पोलीस कोठडी दिली. आणि आम्हाला विश्वास आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नागपूरचं अधिवेशन चालू असताना तर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी सगळ्या जनतेला सभागृहामध्ये शब्द दिलेला आहे की या हत्येचे जे मारेकरी आहेत यांना तात्काळ अटक केली जाईल. या संदर्भामध्ये S I T, C I D आणि पोलीस या यंत्रणेच्या माध्यमातून चौकशी केली जाईल आणि ही सगळी प्रोसेस चालू आहे. परंतु या सर्व बाबीमध्ये कैलासवासी संतोष देशमुख यांच्या जी हत्या झाली हा विषय आपण जेव्हा जेव्हा हे मोर्चे पाहतोय, जो मोर्चा काल परवा पुण्यात झाला, परभणी झाला, बीड झाला, त्यामध्ये हत्येसंदर्भात कमी चर्चा आणि वैयक्तिक राजकीय हेवेदावे जे चालू आहेत. मी माझे मित्र सुरेश धस, आम्ही जिल्हा परिषदपासून आम्ही दोघांनी एकत्र काम केलेलं आहे. सुरेश अण्णा तसं पाहिलं तर जिल्हा परिषदला मी आणि आबा ब्याण्णवला आम्ही जिल्हा परिषदमध्ये प्रवेश केला, अण्णा सत्त्याण्णवला आले होते. आणि परंतु त्यांच्या नशिबाने ते विधानसभेत पाच वर्ष पाचवी टर्म आहे त्यांची. आता मला एक त्यांना विनंती करायची आहे की अण्णा, हा जो विषय आहे हत्येच्या संदर्भात आम्ही तुमच्यासोबत, तुम्ही आम्हाला कुठेही बोलवा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आमची स्पष्ट भूमिका आहे की कैलासवासी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना रस्त्यावर फाशी द्या, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांची हत्या केली त्याला शब्दच नाही. परंतु तो विषय बाजूला ठेवून तुम्ही वैयक्तिक जे विषय आज इथं हे करताय भाषणामध्ये प्रत्येक ठिकाणी, परळी शहरामधला मग तर राखेचा विषय असेल, पीक विम्याचा विषय आपण काढलेला आहे, तिथल्या अनेक खुनाचा विषय काढलेला आहे. आपल्याला सभागृह आहे, तुम्ही आमदार आहेत, तुम्ही पाचव्या टर्मचे आमदार आहेत, तुम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये सभागृहात हा विषय घ्या ना. या सभागृहात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, तिथं विधानसभेचे अध्यक्ष यांच्यासमोर तिथं मुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ त्या ठिकाणी असतं आणि त्या ठिकाणी हा जर विषय घेतला तर त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आणि जे सत्य असेल तेही समोर येईल ना. परंतु रस्त्यावरती तुम्ही डायरेक्ट मग आपण एका पक्षात काम करतोय, आज एका सरकारमध्ये आपण स-, सगळे मिळून का-, काम करतोय. दादा असतील, फडणवीस साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, तुम्ही स्वतः म्हणजे सुरेश अण्णा असतील, आपण तुम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी काम करत असताना एका सरकार सरकारमध्ये असताना आपल्या एका सहकार्यावर रस्त्यावर आरोप करण्यापेक्षा कॅबिनेट मीटिंग आहे, तुम्हाला म-, विधानसभेचं सभागृह आहे, त्या ठिकाणी या गोष्टी बोलायचं असं माझी अण्णांना विनंती आहे. परंतु यामधून काय व्हायला माहिती आहे का, विशेष म्हणजे वातावरण जे सध्या सामाजिक बिघडत चाललंय, वंजारा मराठा हा वाद लोकसभेपासून फार उफाळून आलेला आहे. माझी नम्र विनंती आहे सर्व ज्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांना, जनतेला की बाबांनो, जातीपातीच्या राजकारणामध्ये कोणी पुढे जात नसतं. कुणाला आमदार व्हायचे, खासदार व्हायचे, कोणीही एखादा म-, म-, उमेदवार एका जातीवर निवडून येत नाही. आता आष्ट-, आष्टीत पाहिलं असेल तर अण्णांना वंजारा समाजाने म-, म-, मदत केलेली आहे, मराठा समाजाने केली, इतर समाजाने केलेली आहे. तीच परिस्थितीमध्ये आपण जर प-, परळीत पाहिली, धनंजय मुंडे साहेबांना जवळपास एक लाख चाळीस हजार मतांना ते निवडून, निवडून आले. या ठिकाणी मुंडे साहेबांनी एकट्या वंजारा समाजात निवडून आणलेत, कारण वंजारा समाज मतदाराचा ऐंशी पंच्याऐंशी हजार. मग तिथं मुस्लिम समाज असेल, इव्हन मराठा समाज असेल. आता या ठिकाणी राजेश्वराबा आहेत, गोविंदराव देशमुख आहेत, राजभाऊ आवताडे आहेत, वैजनाथराव आहेत, आमचे अजितदादा गरड आहेत, दलित समाजाचे, मुस्लिम समाज, धन सगळ्या समाजाची माणसं या ठिकाणी आहेत. आणि आम्ही सर्व धनंजय मुंडे साहेबांना लोक या विधानसभेला मदत केलेली आहे. म्हणून माझं सांगणं एवढंच आहे की कुठलाही राजकारणी एका समाजावर मोठा होत नाही, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा किंवा काहीतरी हेवेदाव्याच्या माध्यमातून आज जे जिल्ह्यामधलं वातावरण दूषित होतंय, माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. आपल्यासमोर अनेक विषय आहेत. आज घडीला संतोष देशमुखांची हत्या हा विषय तर फार मोठा विषय आहे, परंतु अनेक विषय आहेत आपल्यासमोर. आज तुम्ही पाहताय की शेतकऱ्यांचा शेतीमाल घरात पडू नये, सोयाबीनची खरेदी बंद आहे बारदानाअभावी, बेरोजगारांना, तरुणांना काम नाही. म्हणजे आपल्यासमोर अनेक विषय असताना केवळ धनंजय मुंडे साहेब, अजितदादा, राष्ट्रवादी पक्ष या बाबी आपण थोडा थांबवाव्यात. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्हाला जे काय सांगायचं आहे, मुख्यमंत्री तुमच्या मर्जीतले, तुमच्या जवळचे, त्यांचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना बंद दाराआड तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करा. तसं मी काल पाहिलं आपण किंवा म्हणजे बावनकुळे साहेबांनी त्यांना टी व्हीवर त्यांना म्हणजे असं तंबी म्हणता येत नाही, पण त्यांना बोलावून घेतलं किंवा तुम्ही मुंबईला या, तुमच्यासोबत चर्चा करायची.
इन्स्ट्रक्शन दिले.
अ, मात्र अ, जर आपण सगळं बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे अ, राजकीय अ, म्हणजे आपण जर बघितलं, न्यायालयाने सुद्धा त्या दिवशी अ, निरीक्षण मांडत असताना मांडलं की संघटित गुन्हे.